नमस्कार, मी Dr. Sachin Pawar. आज आपण मुलं वयात येत असताना त्यांच्या शरीरामध्ये होणारे बदल याविषयी माहिती घेणार आहोत. मुलं वयात येत असताना शरीरामध्ये बरेच बदल हे दिसून येतात. मुलं वयात येत असताना जे बदल होतात याला वयसंधी किंवा प्युबर्टी असं संबोधलं जातं. मुलं आणि मुली यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बदल हे ते वयात येत असताना आपल्याला बघायला मिळतात. यामध्ये सर्वप्रथम आपण मुलं वयात येत असताना त्यांच्यामध्ये होणारे बदल याविषयी माहिती घेऊया. आवाजामध्ये बदल. मुलांच्या आवाजामध्ये बदल होतो, जसे की त्यांचा आवाज मोठा किंवा जाड होऊ शकतो. त्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये वाढ होते, जसे की त्यांची उंची वाढते, त्यांचा आकार शरीराचा वाढतो. त्यानंतर चेहऱ्यावरती केस येतात, जसे की दाढी, मिशा अशा प्रकारचे केस त्यांच्या चेहऱ्यावर येतात. त्यानंतर त्यांच्या स्नायूंमध्ये वाढ होते, जसे की त्यांच्या मसल्स ह्या मोठ्या होऊन त्यांचं शरीर हे मजबूत झालेलं आपल्याला बघायला मिळतं. यानंतर स्वप्नदोष, मुलांमध्ये स्वप्नदोष हा दिसून येतो वयात येत असताना. हे झाले मुलांमध्ये होणारे बदल. यानंतर मुली वयात येत असताना त्यांच्या शरीरामध्ये काय बदल होत असतात हे आपण पाहूया. मासिक पाळी येते, जसं की महिन्याला त्यांना मासिक पाळी येते. स्तनांमध्ये वाढ, मुलींच्या स्तनांमध्ये वाढ झालेली दिसून येते. त्यानंतर शरीरामध्ये त्यांच्या बदल होतो, यामध्ये की जसं की त्यांची कंबर लहान आणि नितंब मोठे होऊन त्यांचं शरीराचा आकार हा बदललेला दिसून येतो. त्यानंतर अंगावरती केस हे त्यांच्या यायला, काखेमध्ये आणि बगलेमध्ये त्यांच्या केस यायला लागतात. त्यानंतर त्यांचं हार्मोनल चेंजेस हे बघायला मिळतात, जसं एस्ट्रोजन लेवल हे वाढलेलं दिसून येतं. त्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती पिंपल्स हे येतात. मुली वयात येत असताना त्यांच्या चेहऱ्यावरती पिंपल्स आलेले आपल्याला दिसून येतात. यानंतर मुलं आणि मुली या दोघांमध्ये जे समान बदल होतात ते काय आहेत ते बघूया. यामध्ये बघितलं तर पिंपल्स हे मुलं आणि मुली या दोघांच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसून येतात. त्यानंतर मुलं आणि मुलींमध्ये स्वप्नदोष हा दिसून येतो, जसं की स्वप्न हे तीव्र होतात आणि तसे त्यांचं मानसिक पण काही बदल झालेला दिसून येतो, जसं चिडचिडेपणा, हट्टीपणा हा वाढतो. त्यानंतर अंगावरती केस हे यायला लागतात, जसे की काखेमध्ये, पायावरती, अंगावर, जांघेमध्ये हे केस मुलं आणि मुली या दोघांमध्येही पाहायला मिळतात. मुलं आणि मुली वयात येत असताना त्यांच्या वयाच्या 9 ते 16च्या दरम्यान हे सर्व त्यांच्या शरीरामध्ये झालेले बदल आहेत. तर हे दिलेल्या माहितीमधून नक्कीच आपल्या पॅरेंट्सला आपल्या मुलांची काळजी घेण्यासाठी नक्कीच या माहितीचा उपयोग होईल असं मी आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो. धन्यवाद.